पोलीस स्टेशनच्या हद्दीमधली सदरची घटना आहे. एका चार वर्ष वर्ष मुलीचा अपहरण करून त्या ठिकाणी त्याची हत्या करण्यात आलेली होती आणि तो गुन्हा आता कोळशेवाडी पोलीस स्टेशनने आता उघडकीस आणलेला आहे. सदरची जी घटना आहे ती तर दोन हजार चोवीसमध्ये गुन्हा त्यामध्ये पोलीस स्टेशनला नऊशे ब्याऐंशी ऑब्लिक चोवीस किडनॅपिंगचा गुन्हा मागच्या ऑक्टोबरमध्ये पोलीस स्टेशनला कोळशेवाडीला दाखल झालेला होता. आणि जी मयत मुलगी जी चार वर्षाची आहे ती तिच्या चुलत मावशीकडे कर्जत रायगड या ठिकाणी गेली आणि नंतर ते तेथून परत न आल्यामुळे तिची आत्या ह्या सदर गुन्ह्यातली जी फिर्यादी जी आहे सातपुते म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली होती. त्या संदर्भाने पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि त्या कट किडनॅपिंगच्या केसमध्ये मागच्या सात आठ महिन्यापासून त्या ठिकाणी तपास सुरू होता. नंतर पोलीस स्टेशनच्या तपास करत असताना तपास पथकाचे आपले सिनियर पी I जे हेमंत गुरव आहेत यांच्या असं लक्षात आलं की त्या ठिकाणी ते जे दोघं घेऊन गेलेले आहेत आता ह्या दोन्ही याच्यातले आरोपी जे आहेत त्यामध्ये प्रथमेश कांबरी आहे आणि त्याची बायको अर् अर्पणा कांबरी, त्यांचं लोकेशन त्या ठिकाणी मागच्या आठ नऊ महिन्यापासून ट्रेस होत नव्हतं. ते भिवपुरी, कर्जत, नेरळ या वेगवेगळ्या ठिकाणी ते मोबाईल बंद करून आणि वेगवेगळ्या ठिकाणी ते राहत असल्याचे निष्पन्न होत होतं. मागच्या आठवड्यामध्ये आपल्याला टीप मिळाली की त्या ठिकाणी ते येणार आहेत. त्या अनुषंगाने आपली टीम त्या ठिकाणी गेली आणि त्या त्या दोन्ही आरोपींना त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं. नंतर त्या मुलीच्या बाबतची विचारपूस करण्यात आली की मुलगी ज्यावेळेस मागच्या ऑगस्टमध्ये ते घेऊन गेले होते त्यानंतर ती पुन्हा परत आलेली नव्हती. नंतर त्यांच्या इंटरोगेशनमधून लक्षात आलं की मागच्या वर्षी सप्टेंबरमध्ये सदर मुलीला तिच्या वागण्यावरून किंवा तिच्या याच्यावरून त्या त्रासाला कंटाळून त्याचा जो नवरा आणि त्या बायकोने प्रथमेश कांबरी आणि अर्पणा कांबरी यांनी तिला मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये तिचा मृत्यू त्यामध्ये झालेला होता आणि तिचं जे जे प्रेत आहे ते प्रेत नेरळच्या एका ठिकाणी त्यांनी याची विल्हेवाट लावली. अशा प्रकारची माहिती मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये सदर गुन्ह्यामध्ये कलम वाढ करून एकशे तीन बी एन एस एकशे तीन प्रमाणे त्यामध्ये वाढ करण्यात आली. सदर त्या दोन्ही आरोपींना त्यामध्ये आता अटक करण्यात आलेलं आहे आणि त्यांना कोर्टासमोर हजर केला असता कोर्टाने त्यामध्ये सात दिवसाची पोलीस रिमांड त्या ठिकाणी दिलेली आहे. सदर मुलीचे वडील जे आहेत ते मुलीचे वडील हे उल्हासनगरच्या एका केसमध्ये, चोरीच्या केसमध्ये मागच्या एक वर्षापासून जेलमध्ये होते आणि त्या जेलमध्ये असल्यामुळे नंतरचे ज्या मुलीचा सांभाळ कुणी करायचा, तिच्या नातेवाईकांकडे कुणाकडे राय राहू शकते अशा प्रकारे म्हणून ते चुलत मावशीकडे त्या ठिकाणी राहत होती. आणि नंतर ज्यावेळी तिच्या आत्याकडे तिला आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला त्यावेळी त्यांचा संपर्क होऊ शकत नव्हता. अशा घटनेवरून त्या तिच्या आत्या जी आहे ज्योती सातपुते यांनी आपल्याकडे तक्रार दिली होती मिसिंगची, त्यामुळे आपण किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला होता. आणि हा अतिशय मागच्या एक सात ते आठ महिन्यापासून त्या त्यामध्ये तपास सुरू असताना आपल्याला आता हा सदरचा त्या जी चार वर्षाची मुलगी आहे तिची हत्या करण्यात आल्याचा असा प्रकारचा आपला हा गुन्हा निष्पन्न केलेला आहे. दोन्ही आरोपीला आपण अटक केलेली आहे आणि दोन्ही आरोपी आपले आता पोलीस रिमांडमध्ये आहेत.
अ, त्याच्यामध्ये जे अ, आरोपी अटक केलेले आहेत, आरोपीचं नाव त्याच्यामध्ये आहे अ, प्रथमेश कांबरी आणि त्याच्या बायकोचं नाव आहे अ, अर्पणा कांबरी. त्या दोघांनाही आपण अ, अटक केलेली आहे आणि त्यांना अ, सात दिवस पोलीस रिमांड अ, कोर्टाच्या ठिकाणी दिलेली आहे.